आणि ही बातमी आहे Solapur मधून. Solapur मध्ये गेल्या सतरा दिवसांपासून कंत्राटी आरोग्य कर्मचाऱ्यांचं आंदोलन सुरू आहे. विविध मागण्यांसाठी या कर्मचाऱ्यांचा ठिय्या सुरू आहे. जिल्ह्यामध्ये अडीच हजारापेक्षा अधिक कंत्राटी आरोग्य कर्मचारी या आंदोलनामध्ये सहभागी आहेत. सर्वच कंत्राटी आरोग्य कर्मचारी हे संपावर गेलेत. आरोग्य सेवेवर याचा मोठा परिणाम आहे आणि जोपर्यंत मागण्या मान्य होणार नाहीत तोपर्यंत हे आंदोलन सुरूच ठेवू असं कंत्राटी कर्मचाऱ्यांनी इशारा दिलाय. आणि याच विषयीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी अभिषेक आदिप्पा यांनी.
सोलापुरात गेल्या सतरा दिवसांपासून कंत्राटी आरोग्य कर्मचाऱ्यांचं आंदोलन सुरू असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. आपण सध्या जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर आहोत आणि या ठिकाणी आपण परिस्थिती पाहू शकतो. गेल्या सतरा दिवसांपासून आपल्या विविध मागण्यांसाठी ह्या ज्या आरोग्य कर्मचारी आहेत, कंत्राटी कर्मचारी आहेत, ह्या आंदोलनाला बसल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. एकंदरीत शहर असू दे, ग्रामीण असू दे, याचा मोठा परिणाम आरोग्य सेवेवर देखील झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. आपण या ठिकाणी पाहू शकतो अगदी दुपारचं जेवण देखील याच ठिकाणी आरोग्य कर्मचाऱ्यांच्या वतीनं होत असताना आपल्याला दिसून येत आहे. आपले मुलंबाळं देखील या ठिकाणी सोबत घेऊन हे आंदोलनाला बसले आहेत. काही या आरोग्य संघटनेचे प-, पदाधिकारी देखील आपल्यासोबत आहेत. काय सांगाल, नेमक्या काय तुमच्या मागण्या आहेत?
सतरा महिने झाले जी आर निघालेला असूनही आमच्या मागण्या पूर्ण झालेल्या नाहीये. आणि आमच्या मागण्या म्हणजे सगळ्यात महत्त्वाची मागणी म्हणजे समायोजन करा, समान काम समान वेतन करा, हे सगळ्यात महत्त्वाचं आम्हाला पाहिजे आहे. आणि लॉयलिटी बोनस आहे, त्याच्यामध्ये आरोग्य विमा आहे, त्यानंतर आमची पंधरा टक्के वेतनवाढ ही सगळी सतत व्हायला हवी, आरोग्य विमा आम्हाला मिळायला हवा, समान काम समान वेतनवर आम्ही परमनंट लवकरात लवकर आम्हाला करावं अशी आमची सगळ्यांची कळकळीची विनंती आहे.
आंदोलनामध्ये कमीत कमी अडीच हजार लोक सहभागी आहेत आणि या आंदोलनामुळे आज बेमुदत आंदोलन एकोणीस तारखेपासून चालू असल्यामुळे आरोग्य व्यवस्था पूर्णपणे Solapur जिल्ह्याची विस्कळीत झालेली आहे. लसीकरणावर परिणाम झालेले आहे. टीबी सारख्या लोकांची स्पुटमचे जे डेली द्यायचे असतात त्याच्यावरती परिणाम झाला आहे. त्या लोकांचे वेळच्या वेळेला जे औषध गोळ्या द्यायच्या असतात ते ते बंद पडलेलं आहे. आणि जोर शासनाने याच्यावर विचार नाही घेतला तर हे आंदोलन अजून जास्तीत जास्त चिघळण्यामुळे आरोग्य व्यवस्थे व्यवस्थेवरती पूर्णपणे भयानक परिस्थिती येणार आहे आणि त्याच्यामुळे आम्ही आमरण उपोषणालाही बसणार आहे जोपर्यंत शासन आमची मागणी मान्य करत नाही.
आपण पाहतोय आरोग्य कर्मचाऱ्यांच्या वतीनं आमरण उपोषणाचा इशारा देखील या ठिकाणी देण्यात आलाय. अभिषेक आदेप्पा, झी चोवीस तास, Solapur.